कर्जत खालापूर म्हटलं की दुर्गम भाग आणि या दुर्गम भागात समाजाच्या मुख्य प्रवाहापासून अलिप्त असलेल्या आदिवासी वाड्या. स्वातंत्र्यानंतरच्या काळात या भागात एकही असा आमदार झाला नाही की ज्याने या आदिवासी वाड्यांकडे आणि येथील लोकांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष दिले. परंतु मागील काही वर्षांमध्ये कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने फिरता दवाखाना ही संकल्पना येथील आदिवासी वाड्यांमध्ये राबवण्यात आली, देण्यास मदत केली. फिरता दवाखाना असेल, महाआरोग्य शिबिराचे आयोजन असेल अथवा मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळवून देणे, या सर्वच उपक्रमांमध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि यांची संपूर्ण टीम नेहमीच अग्रेसर राहिली. अशा आपल्या आरोग्यदूत आमदारांना कर्जत खालापूरवासियांचा सलाम.
झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला.